पालघर जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. डहाणू तलासरीला पावसानं झोडपून काढलंय. डहाणू ठिकठिकाणी पावसाचं पाणी साचल्यानं डहाणूकरांची तारांबळ उडाली आहे. डहाणू कोसबाड रोडवरील रेल्वेचा सबवे देखील पाण्याखाली गेलाय, त्यामुळे रस्ते वाहतूक देखील ठप्प झाली आहे.
गेल्या दोन दिवसापासून पालघरमध्ये मुसळधार असा पाऊस बरसतोय आणि मध्यरात्रीपासून देखील आता पावसाने चांगलं झोडपून काढलेलं पा- पालघरकरांना पाहायला मिळते. मी सध्या डहाणूमध्ये आहे आणि आपण बघू शकता डहाणूमध्ये देखील आता ही कंकराटी नदी आहे आणि कंकराटी नदीला मोठा पूर आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी जे कंकराटी नदीवरचा जो सबवे पूल आहे या पुलाखाली देखील मोठं पाणी साचल्याने जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं पाहायला मिळते. या पुलाखाली अ, गुडघाभर इतकं पाणी आहे आणि या पाण्यातून जो आहे तो बाईक स्वार असतील किंवा मग कार चालक असतील यांना मोठ्या प्रवासाला आव्हान द्यावं लागत आहे आणि याच पुलाखालून जो आहे तो प्रवास करावा लागतोय. अ- अतिशय धोकादायक असा प्रवास करावा लागतोय. अ, एकंदरीत बघितलं तर ड- पालघर जिल्ह्यामध्ये जून पासून ते आतापर्यंत पंधराशे मिलीमीटर इतका पावसाची जी नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामधल्या ज्या प्रमुख नद्या आहेत, अ, सूर्या असेल, पिंजाळ असेल, वैतरणा असेल, ह्या देखील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याने आता या नद्यांना पूर आलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या नदी काठच्या गावांना आता स- प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, पालघर.